नमस्कार. शिक्षणामध्ये गुणांना महत्त्व आहेच, यात काही वाद नाही, पण तेच सर्व काही आहेत का? चला, आज आपण अशा काही साधनांवर नजर टाकूया जी गुणांच्या पलीकडे जाऊन विद्यार्थ्यांच्या खऱ्या क्षमतेची आणि विकासाची ओळख करून देतात. हा प्रश्न मला वाटतं प्रत्येक शिक्षकाला कधी ना कधी पडतोच, बरोबर ना? की फक्त परीक्षेतील गुणांवर अवलंबून राहिल्यामुळे आपण विद्यार्थ्याच्या इतर महत्त्वाच्या क्षमतांकडे दुर्लक्ष तर करत नाहीये ना? खरी प्रगती मोजायची असेल तर आपल्याला एका वेगळ्याच दृष्टिकोनाची गरज आहे. आणि ह्या प्रश्नाचं उत्तर दडलंय एका खास साधनांच्या पेटीत. नाही नाही, ही काही जादूची पेटी नाहीये, तर यामध्ये अशी वेगवेगळी तंत्र आहेत जी आपल्याला विद्यार्थ्याला अधिक चांगल्या प्रकारे समजून घ्यायला मदत करतात. चला तर मग उघडूया ही पेटी आणि पाहूया आत काय काय आहे. आजच्या आपल्या प्रवासात हे 6 टप्पे असतील. आपण संपूर्ण मूल्यांकनाची गरज का आहे इथून सुरुवात करणार आहोत आणि मग हळूहळू विद्यार्थ्याच्या वर्तनापासून ते त्याच्या आवडीनिवडींपर्यंत पोचणारी वेगवेगळी साधनं समजून घेऊ. जरा विचार करा, आपण अनेकदा केवळ परीक्षेच्या गुणांवरून एखाद्या विद्यार्थ्याला हुशार किंवा ढ ठरवून टाकतो. पण हे किती अपूर्ण आहे, नाही का? कारण खरं तर त्याच्या सर्वांगीण विकासाचं संपूर्ण चित्र पाहण्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या साधनांची गरज असते. तर मग आपल्या या पेटीतलं पहिलं साधन कोणतं? ते आहे विद्यार्थ्यांचं वर्तन आणि कौशल्य मोजण्याचं तंत्र. आणि यासाठी दोन खूपच सोपी पण तितकीच प्रभावी साधनं आहेत. यातलं पहिलं साधन आहे रेटिंग स्केल. समजा एखाद्या विद्यार्थ्याने वर्गात प्रेझेंटेशन दिलं, मग ते कसं होतं? एकदम उत्कृष्ट की चांगलं होतं की अजून थोडी सुधारणा हवी आहे, हे ठरवण्यासाठी रेटिंग स्केल वापरता येतं. म्हणजे बघा, आपण थेट गुणांवर नाही तर त्याच्या गुणवत्तेवर लक्ष देतो आणि हे वापरायलाही अगदी सोपं आहे. आणि दुसरं साधन आहे चेकलिस्ट. यात फक्त होय किंवा नाही अशी नोंद करायची असते. अगदी सोपं. जसं की विद्यार्थ्याने गृहपाठ वेळेवर जमा केला का? होय किंवा नाही. त्याने प्रयोगातील सर्व उपकरणं व्यवस्थित हाताळली का? होय किंवा नाही. इथे ते काम किती चांगलं केलं यापेक्षा केलं की नाही हे जास्त महत्त्वाचं ठरतं. हा फरक समजून घेणं खरंच खूप महत्त्वाचं आहे. रेटिंग स्केल आपल्याला सांगतं की एखादी गोष्ट किती चांगली केली गेली आहे, तर चेकलिस्ट फक्त ती गोष्ट केली की नाही एवढंच सांगते. म्हणजे जिथे गुणवत्ता तपासायची आहे तिथे रेटिंग स्केल वापरायचं आणि जिथे प्रक्रिया पूर्ण झाली की नाही हे पाहायचं आहे तिथे चेकलिस्ट. दोन्हीची उद्दिष्ट पूर्णपणे वेगळी आहेत. आता वळूया एका अशा साधनांकडे जे वर्गातल्या अभ्यासाच्या पलीकडे जाऊन विद्यार्थ्यांच्या मैत्रीच्या आणि सामाजिक संबंधांच्या जगात आपल्याला डोकावून पाहायला मदत करतं. याला म्हणतात समाजमिती आलेख किंवा सोशिओग्राम. हे एक प्रकारचं व्हिज्युअल टूल आहे जे गटातल्या मुलामुलींचे एकमेकांशी असलेले संबंध एका नकाशासारखे दाखवतं. यातून वर्गाची सामाजिक रचना अगदी स्पष्ट होऊन जाते.
यातून आपल्याला वर्गाचं एक वेगळंच चित्र दिसायला लागतं. कोण सगळ्यांचा आवडता आहे, कोण एकटं पडतंय, कोणामध्ये नेतृत्व गुण आहेत, हे सगळं अगदी स्पष्ट होतं. विचार करा, एकट्या पडलेल्या विद्यार्थ्याला मदत करण्यासाठी किंवा गटांमध्ये काम देताना ही माहिती किती उपयोगी ठरू शकते. बरं, सामाजिक संबंधानंतर आता आपण पुन्हा एकदा काही पारंपरिक पण अत्यंत महत्त्वाच्या साधनांवर येऊया. अशी साधनं जी विद्यार्थ्यांचं ज्ञान आणि त्यांची संवाद साधण्याची क्षमता तपासतात. लेखी आणि तोंडी परीक्षा या दोन्ही खूप महत्त्वाच्या आहेत. लेखी परीक्षा त्यांचं लेखन कौशल्य तपासते, तर तोंडी परीक्षा त्यांचं संवाद कौशल्य आणि वेळेवर विचार करण्याची क्षमता मोजते. खरं तर या दोन्ही प्रकारच्या चाचण्यांमधूनच विद्यार्थ्याच्या शैक्षणिक प्रगतीचं एक संपूर्ण चित्र आपल्यासमोर उभं राहतं. आता हे जे प्रश्नावली नावाचं साधन आहे ना, ते एक बहुरंगी साधन आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण एकाच वेळी अनेक विद्यार्थ्यांकडून त्यांच्या ज्ञानापासून ते भावनांपर्यंत जवळजवळ कोणत्याही विषयावर माहिती गोळा करण्याची ताकद यात आहे. आणि हो, यामुळे वेळ आणि खर्च दोन्हीची बचत होते. पण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, कोणतीही प्रश्नावली प्रभावी नसते. एक चांगली प्रश्नावली बनवण्यासाठी चार गोष्टी आवश्यक आहेत. पहिलं म्हणजे तिचं उद्दिष्ट एकदम स्पष्ट हवं. दुसरं, प्रश्न सोपे आणि सरळ हवेत. तिसरं, विद्यार्थ्यांच्या उत्तरांची गुप्तता पाळली जाईल याचं आश्वासन हवं. आणि चौथं, जी काही माहिती मिळेल तिचं विश्लेषण अचूक व्हायला हवं. यापैकी एकही गोष्ट चुकली तर सगळा उद्देशच फसू शकतो. आतापर्यंत आपण विद्यार्थ्याचं वर्तन, ज्ञान आणि सामाजिक संबंध पाहिले. पण त्याच्या मनात नक्की काय चाललंय, त्याच्या आवडीनिवडी काय आहेत, हे समजून घेण्यासाठीच आपल्या पेटीतली शेवटची काही साधनं कामी येतात. अभिरुची शोधिका हे एक असं साधन आहे जे विद्यार्थ्यांच्या आवडीनिवडी आणि त्यांचा कल कुठे आहे हे ओळखायला मदत करतं. त्याला खेळात रस आहे की विज्ञानात की साहित्यात, ही माहिती त्याच्या करिअरसाठी मार्गदर्शन करताना खूपच उपयुक्त ठरू शकते. आणि आपलं शेवटचं साधन आहे अभिवृत्ती मापिका. हे साधन विद्यार्थ्याचा एखाद्या गोष्टीकडे पाहण्याचा दृष्टिकोन सकारात्मक आहे की नकारात्मक हे मोजतं. उदाहरणार्थ, पर्यावरणाबद्दल, स्वच्छतेबद्दल किंवा सामाजिक समानतेबद्दल त्याची मतं काय आहेत, ही सामाजिक जाणीव तपासण्यासाठी हे एक अत्यंत महत्त्वाचं साधन आहे. तर आतापर्यंत आपण जी वेगवेगळी साधनं पाहिली ती म्हणजे एका मोठ्या चित्राचे वेगवेगळे तुकडे आहेत. आणि जेव्हा आपण हे सर्व तुकडे एकत्र जोडतो तेव्हाच आपल्याला विद्यार्थ्याच्या विकासाचं खरं आणि संपूर्ण चित्र दिसायला लागतं. हे वाक्य या संपूर्ण चर्चेचा सार आहे असं म्हणायला हरकत नाही. मूल्यांकन हे गुण देण्यासाठी नाही, तर विकासासाठी मार्गदर्शन करणारं एक महत्त्वाचं साधन आहे. आणि आपली ही साधनांची पेटी जितकी समृद्ध असेल तितकं अचूक मार्गदर्शन आपण करू शकू.
आणि आता जाता जाता एक महत्त्वाचा प्रश्न आपल्या सगळ्यांसाठी. ही सगळी साधनं तर आपण पाहिलीत, पण यांचा आपल्या रोजच्या शिक्षण प्रक्रियेत प्रभावीपणे वापर कसा करता येईल, जेणेकरून प्रत्येक विद्यार्थ्याला विकासाची योग्य दिशा मिळू शकेल, यावर नक्कीच विचार करायला हवा.